चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी व क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या कार्याचा वारसा तळागाळात पोहोचवण्यासाठी मी निवडणूक रिंगणात, राजू शेट्टी यांचं प्रतिपादन. येडे मच्छिंद्र येथे प्रचार शुभारंभ. सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी व शेतकरी चळवळीसाठी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या कार्याचा व विचाराचा वारसा तळागाळात पोहोचवण्यासाठी मी लोकसभेची निवडणूक लढवित असून क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या विचारास व कार्यास तडा जाईल असं एकही काम माझ्या हातून घडलं नाही. त्या नैतिकतेच्या जोरावर आज चौथ्यांदा लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार शुभारंभ येडे मच्छिंद्र येथे क्रांतिसिंह नाना पाटील यांना अभिवादन करून करत असल्याचं मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलताना केलं. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले की देशामध्ये लोकसभेचं बिगुल वाजलंय. गल्लीतील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न दिल्लीच्या संसदेत प्रभावीपणे मांडून त्यांना वाचा फोडली पाहिजे. शेतकरी, कामगार, छोटे मोठे उद्योजक, व्यापारी यांच्यासह सर्वच घटकातील लोक सरकारच्या धोरणावर असमाधानी आहेत. विद्यमान खासदार हे प्रश्न मांडण्यासाठी कमी पडले असून हजारो कोटीची बोगस कामं दाखवून जनतेची दिशाभूल करतात. पाच वर्षात अज्ञातवासात गेलेले धैर्यशील माने सध्या स्वतःचं कर्तृत्व नसल्यानं मोदींच्या जीवावर मतं मागत आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या उमेदवाराची सुद्धा तीच अवस्था असून दहा वर्षाच्या आमदारकीच्या कार्यकाळात ते कधीही विधानसभेत शेतकरी, कामगार, कष्टकरी यातील इत्यादी लोकांचे प्रश्न मांडला असल्याचं ऐकिवात नाही. मतदारसंघातील विकास कामांना खो घालण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळेच त्यांचा विधानसभेला पराभव झाला असल्याची टीका राजू शेट्टी यांनी केली. दोन हजार नऊ प्रमाणे सामान्य जनतेनं माझी निवडणूक हातात घेतली असून प्रचाराची यंत्रणा गतिमान केली आहे. लोकांनी लोकवर्गणी गोळा करून एक वोट एक नोट प्रमाणे देशामध्ये लोकशाहीचं बळकटीकरण बळकटीकरणाचा आदर्श पुन्हा एकदा हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनता घडवून आणते. महागाई, बेरोजगारी, शेतीमालाचे पडलेले दर, औद्योगिक क्षेत्रात आलेली मंदी व त्यामुळे झालेलं नुकसान, शिक्षणाचं झालेलं बाजारीकरण, समाजा समाजात निर्माण होत असलेले तेढ यामुळे जनता मेटाकुटीस आलेली आहे. सामान्यांचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी स्वच्छ व प्रामाणिक चेहऱ्याची आवश्यकता असून विरोधकांमधील बरबटलेले उमेदवार स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी धडपडत आहेत. यावेळी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमात वाळवा तालुक्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेदरम्यान प्राध्यापक doctor Jalandhar Patil, Savkar Madnaik, advocate S U Sande, Suryabhan Jadhav, Popat More, Sandeep Rajobas, doctor Shrivardhan Patil, Bhagwat Jadhav यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.